उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात काही खावंसं वाटत नाही, तर तुम्ही हा चटपटीत दही तडका नक्की ट्राय करा. तर दही तडका बनवण्यासाठी मी इथे एक पाव दही घेतलेली आहे. सर्वात आधी या दह्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मी हा दही बारीक करून घेत आहे. दही बारीक करून झाल्यानंतर या दह्याला तडका मारायचा आहे. तर बघू शकता दही बारीक करून झालेला आहे आणि इथे मी तडका मारण्यासाठी घेतलेली आहे थोडी जिरा मोहरी. त्याचबरोबर मी इथे एक कांदा आणि काही लसूणच्या पाकळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर थोडं कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, थोडं कढीपत्ता आणि वाळलेल्या मिरच्या घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान फ्राय होऊ द्यायचा आहे. कढीपत्ता व लाल मिरच्या छान अशा फ्राय होऊ द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचे आहेत लसूण. लसूण टाकून घ्यायचे आहेत आणि या लसूणला सुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. लसूण छान फ्राय झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदे टाकून घेऊया आणि या कांद्यांना सुद्धा छान असं फ्राय करून घेऊया. कांद्यांना छान असं परतून परतून फ्राय करून घ्यायचं आहे. कांदे फ्राय झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत काही सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेली आहे मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. मी ते अर्धा चमच्यापेक्षा कमी मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमच मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळदी पावडर. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या सर्वांना छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे. गॅस बंद करूनच आपल्याला इथे दही टाकायचं आहे, कारण दही फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला गॅस बंद करून दही टाकायचं आहे. तर दही टाकलेलं आहे. दही टाकल्यानंतर आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघू शकता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता बघू शकता रेडी झालेला आहे दही तडका. बघू शकता किती भारी लुक आलेला आहे आणि खायला खूपच चटपटीत लागतो, खूपच चविष्ट लागते. तर आता आपण हा दही तडका एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती भारी लुक आलेला आहे या दही तडक्याला आणि खायला पण खूपच चविष्ट लागते आणि खूप सोपी पद्धत आहे. त्याचबरोबर खूप कमी वेळ लागतो, म्हणून एकदा तरी या पद्धतीने हा चटपटीत दही तडका नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.